Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
येरळवाडी धरणात विषारी औषधांमुळे मृत मासे किनाऱ्यावर. मासेमारीसाठी की अन्य कारणांसाठी? प्रशासनाने तपासणीची मागणी. खटाव तालुक्याला वरदान ठरलेल्या येरळा धरणातून वडूज शहरासाठी पाणीपुरवठा केला जातो. सद्यस्थितीत धरणाच्या सांडव्यावरून पाणी वाहत असल्याने धरणाच्या खालील बाजूस असणाऱ्या अनेक गावातील नदीपात्रात हे विषारी रसायन मिश्रित पावडरचे पाणी जाते आहे. त्यामुळे मानवासहित पशुपक्ष्यांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मासेमारीसाठी का अन्य कोणत्या कारणासाठी विषारी रासायनिक पावडर धरणात सोडल्याने अनेक प्रजातीचे मासे तलावाच्या किनाऱ्यावर मृत अवस्थेत पडले आहेत. सलग दुसऱ्या वर्षी मान्सूनपूर्व पावसाने खटाव तालुक्याला तलाव, बंधारे, लहान मोठ्या पाझर तलावासह विहिरी तुडुंब भरून वाहत आहे. तालुक्यातील पूर्व भागाला अर्धा TMC क्षमता असणाऱ्या येरळवाडी धरणातील पाणी पिण्यासाठी आणि शेतीसाठी वापरले जाते. यापूर्वी खातवळ, मायणी, औंधसह वडूज नळ पाणीपुरवठा योजना या धरणातून कार्यान्वित होत होत्या. मात्र इतर नळ पाणीपुरवठा योजना काही तांत्रिक अडचणीमुळे तर काही स्रोत निर्माण झाल्याने योजना बंद पडल्या. मात्र खटाव तालुक्याचे मुख्यालय असणाऱ्या वडूज शहराला 24 तास याच तलावातून पाणीपुरवठा केला जातो. वडूज नळ पाणीपुरवठ्याची जलशुद्धीकरण योजना सक्षमपणे कार्यान्वित आहे, परंतु विषारी रासायनिक औषधे विघ्न संतोषींकडून तलावात टाकल्यामुळे तलावातील मासे मृत होऊन पाणी विषारी झाल्याने सर्वत्र दुर्गंधी पसरते आहे. आणि याबाबत वडूज नगरपंचायतीकडे येरळवाडी ग्रामस्थांनी तोंडी तक्रार दिली होती. वडूज नगरपंचायत प्रशासन हे जागृत राहिलेले असून तलाव परिसरात या विघ्न संतोषींचा शोध घेत आहेत. तरी येरळवाडी मध्यम प्रकल्प कार्यालय आणि वडूज नगरपंचायत यांनी समन्वय साधून तलावात दूषित पाणी होऊ नये याची काळजी घेण्याची मागणी येरळवाडी ग्रामस्थांनी केली आहे. येरळवाडी धरणाच्या किनाऱ्यावर पडलेल्या मृत माशांमुळे धरणकाठच्या शेतकऱ्यांना दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. ही दुर्गंधी संपूर्ण येरळवाडी गावासह परिसरात पसरलेली आहे आणि याबाबत प्रशासनाने संबंधितांवर कडक कारवाई करून परिसरातील ग्रामस्थांचे आरोग्य टिकवावे अशी प्रतिक्रिया विशाल बागल, शेतकरी, येरळवाडी यांनी दिली आहे. प्रतिनिधी अक्षयचंद्र जाधव.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.